मिळालं. त्यावेळेला ते थोडे रिलॅक्स झाले आपल्या भाषेमध्ये. अन्यथा जन्मल्यापासून ते अगदी सहा सात वर्षाचे होईपर्यंत chatrapati shivaji maharaj, मा जिजा मासाहेब जिजाऊ, शहाजीराजे या सगळ्यांना धावपळ सहन करावी लागली. मित्रांनो, स्टोरी लक्षात घ्या. कितीतरी वेळा शहाजीराजांना इकडून तिकडे, तिकडून इकडे जावं लागलेलं आहे. बरोबर आहे. निजामशाहीमध्ये असणारे शहाजीराजे मलिक अंबर सोबत पटलं नाही म्हणून आदिलशहाकडे गेले. मुघलांनी निजामावर आक्रमण केलं म्हणून निजामशहाच्या आईने विनंती केली शहाजीराजांना, म्हणून ते आदिलशाही सोडून निजामशाहीत आले. निजामशाहीत आल्याच्या नंतर उत्तरेकडून शहाजहान, दक्षिणेकडून आदिलशहा, त्यामध्ये जिजाऊ गरोदर होत्या. अशा परिस्थितीमध्ये इकडे आड तिकडे विहीर अशी त्यांची परिस्थिती निर्माण झाली. जिजाऊंची व्यवस्थितपणे सोय केल्यानंतर शहाजीराजांनी मुघलांना हरवलं, मोठा पराक्रम केला. निजामशाहीमध्ये ते व्यवस्थित राहू लागले. मात्र निजामशाहीमध्ये ज्या घडामोडी घडल्या त्या घडामोडीमध्ये सगळ्यात वाईट घटना होती, लखुजीराव जाधवांची हत्या झाली. म्हणून शहाजीराजांनी निजामशाही सोडली. निजामशाही सोडून ते मुघलांकडे गेले. मुघलांकडे गेल्याबरोबर फतेह खानाने निजामशहाला मारलं. फतेह खान मुघलांना मिळाला. पुणे आणि सुपे हा प्रदेश तो मुघलांच्याच गळ्यात घालणार होता. म्हणून शहाजीराजांनी स्वतंत्र निर्णय घेतला. निजामाच्या वंशातल्या मुलाला गादीवर बसवलं. निजामशाहीचं राज्य शहाजीराजांनी स्वतः चालवलं. स्वराज्य स्थापन करण्याचाच हा प्रयत्न होता, पण तो सुद्धा शेवटपर्यंत टिकला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आदिलशाह साथ देत होता, पण मुघलांनी आदिलशहाला तंबी दिली, गपराय म्हटले. आदिलशाह मागे सरकला. सोळाशे छत्तीस ला नाविलाजानं शहाजीराजांनी मुघलांशी तह केला. कॉम्प्रोमाइज झालं, युद्ध थांबलं. आणि मग शहाजीराजांनी पुन्हा निजामशाही सोडली, आदिलशहाकडे गेले आणि आता सध्या आपल्या स्टोरीनुसार ते बंगळुरूला राहत आहेत. अशा पद्धतीचं धावपळ शहाजीराजांची झालेली आहे. या प्रत्येक वेळा शहाजीराजांना वाटलेलं आहे की आपण आपल्या लोकांसाठी काहीतरी करावं, आपलं स्वराज्य स्थापन करावं, उभा करावं. मात्र प्रत्येक वेळी शहाजीराजांना कधी इतर राजांनी साथ दिली नाही, कधी लोकांनी साथ दिली नाही, कधी आपलेच लोक संघटित झाले नाहीत. आणि म्हणूनच त्यांचा तो विचार शेवटपर्यंत गेला नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांची प्रचंड धावपळ झालेली आहे. आणि अशाच परिस्थितीमध्ये शिवबाचं बालपण गेलेलं आहे. विचार करा, तुमचं सुद्धा बालपण किती वाईट अवस्थेत जाईल जर तुमच्या आई वडिलांची बदली किंवा ट्रान्सफर आज या जिल्ह्यात तर पुढच्या वर्षी दुसऱ्या जिल्ह्यात, त्या पुढच्या वर्षी तिसऱ्या जिल्ह्यात, त्या पुढच्या वर्षी चौथ्या जिल्ह्यात, प्रत्येक वर्षी तुमची शाळा बदलू लागली, प्रत्येक वर्षी तुमचं राहतं ठिकाण बदलू लागलं, प्रत्येक वर्षी तुम्हाला नवीन प्रदेश, नवीन जागा, नवीन माणसं मिळू लागली, तर तुम्हाला स्थैर्य मिळेल का? नाही.
मग विचार करा, शिवबाची हालत काय झाली असेल, शहाजीराजांचे हाल काय झाले असतील, जिजाऊंचे काय परिस्थिती असेल. या सगळ्यांचा विचार आपण आपल्या मनात ठेवावा आणि या महाराष्ट्रासाठी त्यांनी जे काम केलं त्याचा आपण सन्मान करावा. जय हिंद, जय भारत, chatrapati shivaji maharaj की जय.